दादा भेटायला आले, दादांनी ही बातमी समजली आपली, काही घडलेली घटना दादांना समजली म्हणून दादा या ठिकाणी सोलापूरचा दौरा होता, बाकीचा दुष्काळाचा दौरा होता, काय तर त्यांच्या भेटीचं होतं, तर खास आपल्या कामासाठी आलेले आहेत ते भेटण्यासाठी आणि आपल्याला त्यांचा सगळा पाठिंबा आहे या ठिकाणी, ते आपल्याला खास तुम्हाला भेटण्यासाठी आलं. तर तुमचं काय मत असेल, तुम्हाला काय वाटतं असेल तर दादांशी बोल.
दादा, आम्हाला तुमच्या हाताने काय असेल ते न्याय आम्हाला तुम्हीच मिळवून दिला पाहिजे.
हम्म. हम्म.
आता आम्ही आता हे मिटून घेतलं तर आमची पोरं बाळ आणि आम्हाला पुन्हा खूप त्रास देऊ शकते ती.
हम्म.
हां, तर आम्ही ती मिटवायची असं आमच्या अपेक्षा.
आणि प्रस्थापितांच्या तिथे आदिवासींना स्थान नाही या भूमिकेतनं आले. आमचा याला शंभर टक्के विरोध आहे आणि ह्या तुमच्या जातीवादाला परिणाम भोगायलाच लागणार आहेत आणि तुम्हाला न्याय मिळेपर्यंत vanchit bhahujan aghadi, आम्ही अरुण आबा आहेत सगळे तुमच्याबरोबर. आता पहिल्यांदा आमचं ठरलं होतं की पहिल्यांदा आपल्या सर्वांना येऊन भेट घ्यायची, आपल्या सर्वांची भेट घेतल्यानंतर आपलं म्हणणं काय, तुमची भूमिका आहे हे जाणून घ्यायची. याच्यानंतर आम्ही एकदा गावामध्ये जाणार, गावामध्ये जाऊन सगळ्यांना आवाहन करणार आणि एकदा आमच्या पद्धतीने सांगून सांग सांगून बघणार की जातीवाद चुकीचं, याच्यामध्ये पडू नका, लाला मत करा. जर नाही ऐकलं तर त्यांना परत एकदा आमच्या पद्धतीने कसं समजायचं हा आमचा मुद्दा आहे. पण तुम्हाला परत त्रास होणार नाही किंवा आमच्या कोणत्याही ऍक्शनमुळे तुम्हाला परिणाम होणार नाही याची सुद्धा आम्ही दक्षता पूर्णपणे घेऊ. त्या माणसाला अटक झाली आता, फरारी आहे.
नाही अजून.
कोणतरी ट्रेसिंगला लावलाय, यंत्रणा मागे लागली.
नाही, आज काय साहेब तिथे येणार प्रत्यक्ष, त्यांच्याशी बोलणं कारण तुमचीच वाट पाहत होते, परंतु नगरला एक मोठी दंगल झाली मोठ्या प्रमाणामध्ये,
हा हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे ते थोडं तणावाखालीच आले, कारण जवळजवळ बऱ्याच तिथे वाहतूक त्यापैकी गडबडीत त्या ठिकाणी ते गेलेले आहेत.
ठीक
एखाद्या वेळेस आता भेटायला पण तिथं गावामध्ये जी काही सभा आहे गावामध्ये तिथे येणार, कारण पोलीस बंदोबस्त तिथे दिले त्यांनी, गावातले बरेच लोक तुम्हाला बोलण्यासाठी उपस्थित आहेत, त्यामुळे ते बरेच तिथं थांबले.
ठीक आहे. नाही, आता जाऊन त्यांना टाईट करायला लावतो मी, त्याची काळजी नका घेऊ.
विशेष म्हणजे काय झालं की त्यांच्या ती सरकारी जमीन आणि ते माणसाचं घर आणि त्यांचं गाव दोन किलोमीटर लांब, त्याच्यात लांब लांबपर्यंत संबंध नाही
हम्म हम्म हम्म
संबंध नाही.
काही.
जवळ शेजारी असतं तर वेगळा विषय.
हम्म.
बांधा बांधा असता तो विषय वेगळा.